हे दगडी मारणारे हात, हे आंदोलन करणारे हात, हे हाताला काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून प्रवीण दादाने आम्हाला मंत्र दिला, उद्योगपती व्हा, आर्थिक जगाचे सैनिक व्हा. ही नवी दिशा, नवा विचार म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात दिलेला जो मंत्र होता तो प्रवीण दादांनी या काळातल्या लोकांना मंत्र दिला आणि सर्व समाजाला सांगितलं, आज जर तुम्हाला जायचं असेल आणि आज जर छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात असते तर काय केलं असतं? शिवाजी महाराज कुठला मंत्र दिला असता? जगावरती राज्य केल्याचा मंत्र दिला असता. या देशातून परदेशात गेले आणि आपलं अस्तित्व निर्माण केलं. हे सर्व अस्तित्व हे आपल्याला येत्या काळामध्ये आपल्या सर्व तरुणांना निर्माण करून द्यायचं आहे. ही ब्रिगेड याच्या पुढे आंदोलनच करेलच, पण तुमच्या हातामध्ये दगड न देता तुमच्या हातामध्ये एक कलम आणि त्याच्याबरोबर तुमचा हात पैशाने कसा धनवान असेल या पद्धतीने यापुढे कार्य करेल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व आणि ज्या ज्या महामानवांनी बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व महामानवाने या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं रौप्य महोत्सवी अधिवेशन झाल्यानंतर हे मुंबईला होणारं अधिवेशन आहे. 27 वर्ष झाली संभाजी ब्रिगेडला. आज वेगवेगळ्या माध्यमातून आज संभाजी ब्रिगेड या ठिकाणी काम करते. या आजच्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य म्हणजे आज ही संभाजी ब्रिगेड, जी संभाजी ब्रिगेड आम्ही पाहिली, आत्ताच नुकतेच शिंदेसाहेब गेले आपल्या कार्यक्रमातून, त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे, पण आज ह्या मंचकावर जी मंडळी उपस्थित आहेत ही सर्व मंडळी एकेकाळी, मला वाटतं आताच गौरव मोरेंना अनुभव आला असेल त्याचा, ही मंडळी ह्या मंचकावर कधी दिसलीच नाही ह्याच्यापूर्वी. याचं एकमेव कारण कारण संभाजी ब्रिगेडची एक वेगळी ओळख यांच्या मनामध्ये होती. त्याचा आम्ही काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती नसेल, शिवाजी महाराजांचं म्हणजे शिवाजी महाराज रायगड आपल्यासाठी किती अपवित्र आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्या रायगडावर आम्ही अनेक वर्ष गेलो, आम्ही राजधानी पाहिली, मेघडंबरी पाहिली, पण मेघडंबरीमध्ये राजा नव्हता. कित्येक वर्ष झाली. अनेक शिवरायांच्या नावावर अनेक संघटना ज्यांनी आपली पोटं भरली, आपले दुकानं भरली, पण छत्रपती ज्या राजावर राजधानी झाली, ज्या राजावर राज्याभिषेक झाला, त्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज नव्हते. हे शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः त्या गादीवर बसवण्याचं काम केलं असेल ते संभाजी ब्रिगेडने केलेलं. लक्षात घ्या. आजही ती केस आमच्यावर होती, पण काही आमचेच काही मित्र असतात त्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांनी आम्हाला निर्दोष त्याच्यातून मुक्त केलं.
आणि त्यानंतर त्याचा राज्याभिषेक व्हावा असं पहिल्यांदा जेव्हा झालं तेव्हा चिपळूण आणि रायगड या भागातून 2001 साली, म्हणजे तिथे कोणच नव्हतं पूर्वी जात सदा, आजही फोटो तो आमचा आहे. आजही तुम्ही गेला तर 2001 सालचा फोटो कधी तुम्हाला दिसेल की आम्ही 27-28 लोक होतो फक्त. 6 जूनचा राज्याभिषेक त्यावेळेस आम्ही साजरा केलेला आहे. ही राज्याभिषेक आता जो 3-4 लाख लोकांचा होतो ते राज्याभिषेक करणाऱ्यांना आणि या सर्वांना प्रेझेंट करण्याचं काम कुणी केलं तर ते संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. लक्षात घ्या. अनेक गोष्टी आहेत. शिवाजी महाराजांचा गुरु कोण होता इथपर्यंत विषय होता. तुम्ही आता लाल महालला गेलात तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या माता ज्या त्यांच्या गुरु आहेत त्या जिजाऊंचा तुम्हाला पुतळा दिसेल. जे कोण होते त्यांना तिथून बाजूला करण्याचं काम कुणी केलं असेल ते पण संभाजी ब्रिगेडनेच केलेलं आहे. लक्षात घ्या. साहित्यातल्या अनेक गोष्टी असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात लिहिलेला वेगवेगळा इतिहास असेल, संभाजी महाराजांसारखा दैदिप्यमान शूरवीर ज्याच्या जगामध्ये त्याचं नावाजलेलं ना असं कर्तृत्व होतं, अशा संभाजी महाराजांचं कर्तृत्व, झाकळलेलं कर्तृत्व उजागर करण्याचं काम कुणी केलं असेल आणि ते आपल्या संघटनेला नाव दिलं आणि संभाजी महाराजांची दिशा आणि त्यांचं शौर्य आणि त्यांचं जो काही त्यांचं जे पूर्ण गुणगान होतं, एक पत्नीव्रता माणूस, कोण आली कमळा, कोण आली मंजुळा, कधी आम्ही विचारलं नाही. अनेक विचारवंत होऊन गेले पण कुणी संघर्ष केला नाही की हे संभाजी महाराजांच्या विरोधात कसं लिहिलं जातं, ते पहिल्यांदा खोडून काढण्याचं काम कुणी केलं तर संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. लक्षात. मग तो महामानवांवर कोणत्याही असो हल्ला तो परतून लावण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. असे अनेक केलेले आहेत. आम्ही अनेक गुन्हे घेतलेले आहेत. शबनम झोली लावायची, एसटी मधून प्रवास करणारी ही जी मंडळी दिसते ना, ह्या माझ्यासोबत असलेले सहकारी सुभाष बोरकर, अनिल पाटील, आमचे सोमेश्वर आहेर, अमोल काटे, आमचे आत्माराम शिंदे, आमचे सुधांशू मोहड, ही सगळी जी मंडळी आहेत, दशरथ गव्हाणे, ही सगळी मंडळी त्यावेळेस शबनम झोल्या लावायची, एसटी मधून प्रवास करायची, गावागावात जायची आणि महाराष्ट्रात प्रत्येक गावात जाऊन सांगायची संभाजी ब्रिगेडचा विचार कसा आहे. परिवर्तनाची लढाई लढली, अनेकांनी केसेस घेतल्या. आमचा मनोज वाघ असेल, त्याने तहसीलदाराची गाडी फोडली होती, जयश्री ताईंनी त्याला हात दिला आणि आज तो आज मोठ्या याच्यावर आहे आणि तो संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आजही या ठिकाणी उपस्थित आहे, सभागृहात आहे. 40 वर्ष झाली, 6 महिने तो जेलमध्ये होता. कशासाठी फोडली? आरक्षणासाठी. अनेक जे जे काही नवं दिसतं, जे जे काही परिवर्तनवादी दिसतं, ह्याचा मूळ मंत्र कुणी दिला असेल तो तो संभाजी ब्रिगेडने दिलेला, लक्षात ठेवा. ही एकमेव संघटना आहे. आणि मग सगळंच झालं, दगडी मारून झाल्या, जेलमध्ये घेऊन झालं, पण आमचा एक नेता होता, म्हणजे आणि त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराजांनी मंत्र दिला आणि मावळ्यांनी तो मंत्र आत्मसात केला. शिवाजी महाराज निवर्तले, संभाजी महाराज त्याच्यानंतर गेले, पण तरी देखील हा मावळा थांबला नाही. त्यांनी शिवाजी महाराजांचा मंत्र घेतला. तो मंत्र कोणता होता? अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला. हा मावळा नुसता महाराष्ट्रात थांबला नाही, तर तंजावरमध्ये गेला आणि तंजावरातून अटकपर्यंत गेला, पेशावरच्याही पुढे गेला. हा मंत्र नेणारा हा मावळा या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी निर्माण केला. तोच मावळा आता ह्या काळा आधुनिक काळात कसा जाईल? आणि मग आम्हाला हा मंत्र देणारा कोणतरी एक अवलिया या महाराष्ट्रात जन्मला, दिशा दिली, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. तसं म्हटलं प्रवीण दादा, आम्ही अगोदर, प्रवीण दादा नंतर आले, पण त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांचा अभ्यास आणि त्यांचं एकंदरीत जे काही संपूर्ण सगळ्यांशी, म्हणजे अगदी शत्रू पक्षातलं शत्रू त्यांचे कोणच नाही, ते आजात शत्रू आहेत, परंतु वैचारिक जे कोण त्याचे मतभेद असतील त्यांच्याशी देखील त्यांचा संवाद असतो. असं हे वेगळे आगळं वेगळे व्यक्तिमत्व जे प्रवीण दादा. आणि संपूर्ण संभाजी ब्रिगेडला एक वेगळा परीस चढला, म्हणजे परिसाचा स्पर्श व्हावा आणि सोनं व्हावं तसं संभाजी ब्रिगेडचं झालं. आणि संभाजी ब्रिगेडने काय केलं, हे दगडी मारणारे हात, हे आंदोलन करणारे हात, हे हाताला काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून प्रवीण दादाने आम्हाला मंत्र दिला, उद्योगपती व्हा, आर्थिक जगाचे सैनिक व्हा. आर्थिक जगाचे सैनिक व्हा म्हणजे आम्ही आंदोलन केली, स्वतःच्या खिशातलं घातलं, अगदी मातीत गेले लोक, पण कार्यकर्ता वर येत नव्हता. मग यांनी सांगितलं की आपण आता वेगळ्या दिशेने गेलं पाहिजे. आज जर छत्रपती असतं तर काय केलं असतं? आणि मग परिवर्तनाची एक वेगळी नांदी चालू झाली आणि नवा दिशा नवा विचार मिळाला. म्हणून आमच्या संघटनेचं काय आहे ब्रीदवाक्य, नवी दिशा नवा विचार. ही नवी दिशा नवा विचार म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात दिलेला जो मंत्र होता तो प्रवीण दादांनी या काळातल्या लोकांना मंत्र दिला आणि सर्व समाजाला सांगितलं, आज जर तुम्हाला जायचं असेल आणि आज जर छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात असते तर काय केलं असतं? शिवाजी महाराज कुठला मंत्र दिला असता? जगावरती राज्य केल्याचा मंत्र दिला असता, जगावर राज्य करायचा मंत्र दिला असता. तो मंत्र काय असता? अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला. म्हणजे जग जिंकण्याची प्रेरणा तुम्हा आमच्यामध्ये जागवण्याचं काम कुणी केलं तर आदरणीय प्रवीण दादांनी केलं. म्हणून संभाजी ब्रिगेड काय वेगळ्या तऱ्हेने, म्हणून गौरव सर, निखिल सर आणि इथे बरेचसे उद्योगपती आहेत, ताई त्यात संघटनेच्या मुळापासून आहेत, जिजाऊ ब्रिगेडच्या माजी अध्यक्ष आहेत त्या.
अनेक गोष्टी संभाजी ब्रिगेडने केलेल्या आहे, पण आज वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. आज 70% सांगतो तुम्हाला, ह्या ब्रिगेडच्या ह्या मावळ्यांमध्ये 70% पोरं ही उद्योगात लागलेली आहेत, आता उद्योगधंद्याला लागलेली आहेत. 8,500 लोक आम्ही परदेशात पाठवलेली आहेत. किती? 8,500. ती प्रक्रिया अजून चाललेली आहे. आमचे लोकेश सावंत, अजय सिंह सावंत आमचं ते अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा हा पेज चालवतात आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून अनेक कार्यकर्ते आज परदेशात जातात. हे सूत्र देखील राजकारण्यांचं काय सांगताय? अहो, राजकारणी सगळंच आमच्याकडून उधार घेतात. हे अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा प्रवीण दादांची संकल्पना महाराष्ट्र शासनाने आता ते मान्य केली आणि जर्मनी आणि इतर देशांची करार केला. हे यश आहे संभाजी ब्रिगेडचं, लक्षात घ्या. म्हणून आम्ही आता थांबणार नाही, आम्ही थांबायचं नाव घेणार नाही. अनेक संघटना आहेत, काही पक्ष आहेत, वेगवेगळ्या उड्या मारतात, कर्तृत्व काही नाही, RTI ठोकायचा, पैसे काढायचे. हे अधिवेशन जे होतंय ना, हे अधिवेशन इथल्या प्रत्येक मावळ्याने स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशननी काढलेले हे अधिवेशन आहे, लक्षात घ्या. म्हणून याचं वेगळंपण आहे. आम्ही ठरवलेलं आहे येत्या काळामध्ये अधिवेशन कुठलंही असो, कुठल्याही ठिकाणी असो, इतरांकडे पैसे मागण्यापेक्षा आमचा कार्यकर्ताच पैसे मागून हे अधिवेशन पूर्ण करेल. आणि सगळ्या गोष्टी, आंदोलनाचा विषय सोडा सर, सगळ्या जागी आम्ही आंदोलन करतो. नुसतं ब्रिगेडचं एक पत्र गेलं तरी समोरचा अधिकारी विचार करतो की पहिलं ह्याचंच काम केलं पाहिजे. ही दहशत आहे. आम्ही आदरयुक्त दहशत निर्माण केलेली आहे. सामना कोणी तर फोडत नव्हतो, आता ते पण सांगावं लागेल, पण हा वाशीमधला सामना कार्यालय फोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलंय, कारण आमच्या समाजाचा अपमान झाला, छत्रपती शिवरायांचा अपमान झाला, तो देखील आम्ही सहन केला नाही, मग कितीही मोठा असू द्या. म्हणून आम्ही एक दिशा घेऊन चाललेलं काम केलेलं आहे. तुम्ही सर्वांचं, ह्या मंचकावर बसलेल्या सर्वांना मी विनंती करतो की आमची चळवळ समजून घ्या आणि चळवळीच्या बाहेर जी संभाजी ब्रिगेडला जी जॉईन करणारी नवीन तरुण असेल किंवा जी येणारी असतील त्यांना पण सांगू इच्छितो, ही चळवळ एक वेगळ्या दिशेने जाणार आहे. कम्युनिटी लिव्हिंग आम्ही नवीन मंत्र दिलेला आहे. ह्या गावातील आपण ज्या ठिकाणी भागात या काम करतो, ह्या भागातील आगरी मराठ्यांचं प्रचंड मोठं काम शिवाजी महाराजांच्या काळात आणि संभाजी महाराजांच्या काळात झालेलं आहे. हा जो काही संपूर्ण नौदल होतं, आरमार होतं, आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज होते, त्या आरमाराला रसद पुरवण्याचं काम कोणी केलं असेल तर या आगर भागातील आगरी म्हणून ते आगरी, लक्षात घ्या. इथं आगर होतं, मिठाची आगर होतं. या आगरी भागातल्या सर्व मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराला मदत केली आणि हे आरमार छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाभारतामध्ये प्रथम म्हणजे ह्याची नीव रखण्याचं ह्याचं मुख्य कोणी केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनाच का केलं. आणि म्हणून आज नौदलाच्या त्या लोगोवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं काय आहे, राजमुद्रा.
राजमुद्रा आहे, ही जगाची देण आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राने दिलेली आहे. हे लक्षात घ्या. येत्या काळामध्ये बरंच काय आम्हाला पुढे जायचं आहे. आम्ही बऱ्याच गोष्टी करणार आहोत, ह्या जगावरती राज्य करणार आहोत. आता मगाशी जे कम्युनिटी लिव्हिंग सांगतो, आमची अशी इच्छा आहे की कोल्हापूरचा आमचा अमोल काटे, आपले बारामतीचे अमोल काटे यांचं कॅनडामध्ये गाव आहे आणि कॅनडामध्ये काटे नावाचं एक वेगळंच गाव आहे. तर काटे कुठले, तर कॅनडाचे, असं झालं पाहिजे. सोमेश्वर आहेर कुठले, आमचे पैठणचे, तर सोमेश्वर आहेर पैठणचे, पण दुसरे सोमेश्वर आहेर कंपनी असेल ते कुठे असेल, ऑस्ट्रेलियात असेल आणि तिथे एक गाव असेल ते सोमेश्वर आहेरांचं असेल. अशा प्रकारची कम्युनिटी प्रत्येक गावात, म्हणजे आपण आता प्रत्येक देशात पसरलं पाहिजे. आज पटेल वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, कॅनडामध्ये तिसरी भाषा पंजाबी आहे, हिंदी भाषा आहे, ह्या सगळ्या भाषा आहेत. ही सगळी लोकं ह्या देशातून परदेशात गेले आणि आपलं अस्तित्व निर्माण केलं. हे सर्व अस्तित्व हे आपल्याला येत्या काळामध्ये आपल्या सर्व तरुणांना निर्माण करून द्यायचं आहे. आपल्याला ह्याच्याही पेक्षा पुढे जायचं आहे आणि त्यासाठी सर्वांनी सज्ज राहा. ही ब्रिगेड याच्या पुढे आंदोलनच करेलच, पण तुमच्या हातामध्ये दगड न देता तुमच्या हातामध्ये एक कलम आणि त्याच्याबरोबर तुमचा हात पैशाने कसा धनवान असेल या पद्धतीने यापुढे कार्य करेल. आणि डोक्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि खिशात प्रत्येकाच्या गांधी असावा ह्यासाठी काम करेल. आणि तुम्हाला सर्वांना आज या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात, सर्वांना शुभेच्छा देतो. येत्या काळात सर्व उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.